नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक देवीचे भजन. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. खणा नारळ ओटी घेऊन मंदिरात जाऊ, खणा नारळ ओटी घेऊन मंदिरात जाऊ. पुरणपोळीचा नैवेद्य देवीला ग आपण दाऊ, पुरणपोळीचा नैवेद्य आपण देवीला ग दाऊ. यात्रा भरते जल्लोष होतो, यात्रा भरते जल्लोष होतो याच नगराला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान, तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान. दीपमाळ शोभून दिसते मंदिरात छान, दीपमाळ शोभून दिसते मंदिरात छान. दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला, दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. चोळी पातळ घेऊन आंबे तुझ्याच गदारी, चोळी पातळ घेऊन आंबे तुझ्याच मी गदारी. घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी, आशीर्वाद दे ग आई तुझ्याच या भक्ताला. आशीर्वाद दे ग आई तुझ्याच या भक्ताला. चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ आंबेच्या दर्शनाला. अंबा माता की जय.